उदगीर शिवप्रेमीच्या वतीनं सर्वप्रथम जाहीर असा निषेध या ठिकाणी होतो खऱ्या अर्थानं या छत्रपती शिवरायांनी ताणमाने महाराष्ट्राला उभं राहण्याचा स्वाभिमान शिकवलं आज महाराष्ट्राचा स्वाभिमान पुतळा पडला नसून सकाळ महाराष्ट्राचा स्वाभिमान मिळून पडलाय ही भावना समज महाराष्ट्रामध्ये आज पस्तीस वर्षापूर्वीच्या उदगीरच्या पुतळ्याच्या समोर उभं हो। राहून

खऱ्या कुणाला इतक्या कमजोर पद्धतीने उभा करण्यात आला कला संचलनाच्या कार्यालयाने सांगितलं लोकसभेचं इलेक्शन असल्यामुळं काही गडबडीमध्ये योग्य पद्धतीनं पुन्हा बसवला गेला नाही हे शासकीय महाराष्ट्र शासनाच्या कला संचलनाने सांगितलं गेलं याचाच अर्थ हे आहे मताच्या राजकीय स्वार्थासाठी छत्रपती शिवरायांना तुम्ही गहाण निवेदन केला हे संपूर्ण महाराष्ट्राला आहे जे हिंदुत्ववादी संघटना या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे दरवेळेस छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आंदोलन करणाऱ्या संघटना आहेत आज का ते मूक घेऊन गप आहे दरवेळेस छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता आणि छत्रपती शिवरायांचा सोडून तुम्हाला जमिनीवर पोहोचतोय तर तुम्ही गौरव याचा अर्थ आहे की तुम्हाला वाटतं स्वार्थाचं राजकारण करायचंय छत्रपती शिवरायांच्या मानलं होतं आणि आज जर बघितलं तर या सरकारच्या माध्यमातून दुर्दैवी महाराष्ट्रात घटना घडत आहे पुन्हा एकदा सकल शिवप्रेमी उदकीनच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये जे दुर्दैवी घटना घडली छत्रपती शिवरायांचा शिरू कुठल्याचं जे या ठिकाणी जमिनीवर झाला त्या घटनेचं मी जाहीर निषेध करतो आणि सरकारला आव्हान करतो दोषीवर तात्काळ कारवाई व्हावी आणि या सरकारनं तात्काळ त्याच्यावर अंमलबजावणी करा